आता नाशिक शहर वा वाहतूक पोलिसांनी शहरातील ऑटो रिक्षा विरुद्ध मोहीम सुरू केली आहे. हा मोहीमवर आम्ही तीन अ, तीन कारवाई सुरू केली आहे. एक आहे गणवेश, योग्य गणवेश आणि बॅच नंबर अ, घालण्याची खात्री करणे अ, आणि दुसरा जे जे स्क्रॅप ऑटो रिक्षाज आहे, स्क्रॅप म्हणून पंधरा साल अ, के ऊपर अ, हा व्हेकल्स, हा ऑटो रिक्षा काढून टाकणे आणि अ, तिसरा आहे आवश्यक कागदपत्रे अ, तपासणे, जसे आर सी, रजिस्ट्रेशन सर्टिफिकेट होणार, परमिट नंबर, ड्रायव्हिंग लायसन्स, हा सर्व कागदपत्र हर प्रत्येक ऑटो ऑटो ड्रायव्हर आणि ऑटो मालककडे होणार. हा तीन मुद्दा अ, खूप महत्त्वपूर्ण आहे. आतापर्यंत आम्ही दोनशे पंचवीसहून अधिक ऑटोवर कारवाई करण्यात आली आहे. या मोहीमद्वारा आम्हाला सुरक्षित आणि शिस्तबद्ध प्रवास साध्य करण्याची आशा आहे.